भले वरचं रूप जरी माणसाने बदललं तर आपण आत आतमध्ये जे आपण त्यांना संस्कार दिलेले आहेत ते कधी बदल बदलत नाहीत. तुमच्यातलीच तुमच्यासारखी तुमची मैत्रीण मी रंजना या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. कशा आहात मैत्रिणीनो? मस्त ना? हो, आपल्याला मस्तच राहायचंय, कारण ज्यावेळेस आपण मस्त राहू त्यावेळेस आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेऊ शकतो आणि त्यांना आनंदात ठेवू शकतो. म्हणून स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या कुटुंबाला आनंदात ठेवा. तर नेहमीप्रमाणे करूया चालू आपल्या चर्चांना, आपल्या गप्पांना, आपल्या विचारांना थोडंसं वाट देऊया, मोकळं करूया. पण आज मी आपल्या मुलांविषयी नाही बोलणार, तर मी आपल्याविषयी बोलणार, म्हणजे पालक लोकांविषयी बोलणार. पालका पालकांना थोडंसं मी आपल्या मुलांविषयीच्या छोट्या छोट्या गोष्टी. तर माझं नेहमीचंच जसं मला काही थोडंसं आढळतं किंवा रोज कुठल्या तरी गोष्टी माझ्या डोक्यात येतात, विचार डोक्यात येतात, ते मी तुम्हाला शेअर करते, तुमच्यासोबत शेअर करते. आणि सध्याला मला हे बघायला भेटतं, जास्तीत जास्त स्टायलिश किंवा फॅन्सी मुलं आजकाल खूप फॅन्सी आहेत, पण आपल्या आजूबाजूचं वातावरण जसं आहे त्याप्रमाणे मुलं जास्तीत जास्त घडलेली असतात. पण काही वेळा काय होतं, ज्यावेळेस मुलं आपली आपल्या घरातनं बाहेर पडतात, मोठी होतात, कॉलेज लाईफमध्ये जातात, तर आजूबाजूचं वातावरण बघून थोडीशी मुलं ती भले आपण साध्या वस्तीमध्ये वगैरे राहत जरी असलो तरी पण त्यांचं कॉलेज ज्या ठिकाणी आहे, कॉलेज म्हटल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणची मुलं तिथं येणार आणि सगळ्यांचं बोलणं वेगळं, राहणीमान वेगळं किंवा विचार करण्याची पद्धत वेगळी, हे सगळं वेगळं होतं. आणि मग तिथं गेल्यानंतर आपली मुलं पण थोडीशी विचाराने वेगळी होतात किंवा त्यांच्या आवडीनिवडीसुद्धा थोडंसं बदलतात. पण आपण तिथंच राहतो, त्याच वस्तीमध्ये, त्याच घरामध्ये, त्याच विचाराने, त्यामुळं आपल्यामध्ये काही बदल होत नाही, पण बदल होतो मुलांमध्ये, कारण ते बाहेर पडलेले असतात, त्यांना थोडंसं काही वेगळं बघायला मिळतं, त्यामुळं त्यांच्यामध्ये बदल होतात. आणि मग ते सुद्धा थोडंसं त्यांच्याप्रमाणे बोलण्याचा प्रयत्न करतात किंवा थोडंसं त्यांच्यासारखं राहायचा प्रयत्न करतात. जसं आपले आजी आजोबा म्हणायचे, आठवतं का तुम्हाला, वाण लागत नाही पण गुण लागतात. म्हणजे कुणाचं रूप आपण घेऊ शकत नाही, पण त्याचे थोडेफार गुण आपण घेऊ शकतो. तर त्याचप्रमाणे मुलं ज्यावेळेस त्यांच्या कॉलेज लाईफमध्ये जातात, त्यांच्या मुलांच्या ग्रुपमध्ये जातात, तर त्याप्रमाणे त्यांच्यामध्ये थोडासा बदल होतो आणि ते बदल आपल्याला कुठंतरी पचवायला थोडंसं अवघड जातं. कारण जसं मी आता सांगितलं, आपले विचार आपलं आपण तिथेच असतो, पण ते वेगळ्या ठिकाणी गेल्यामुळं त्यांच्यामध्ये थोडासा चेंजेस होतो.
तर मग हे आपल्याला कुठेतरी अ, खटकतं आणि मग त्यावेळेस आपलं काय होतं, की आपण मुलांना अ, त्या ठिकाणी थोडंसं एक अ, टॉर्चर केल्याप्रमाणे म्हणजे मुलांना वाटतं. पण आपण त्यांना सांगत असतो, सारखं-सारखं सांगत असतो, "काय रे, तू हे असलं काय घातलं? काय रे, तू हे असं काय करायला लागला? म्हणजे तू कटिंग कशी केली? तू केस कसे वाढवले? अ, तू कसा बोलायला लागला?" हे आपण वारंवार त्यांना सांगत असतो आणि तिथे कुठं मग अ, मुलांना थोडासा आपला राग येतो. अ, मग अ, मुलांना काय वाटतं, की आपले पालक काय सारखे-सारखे असे बोलतात, हे करू नको, ते करू नको आणि मुलांना कुठेतरी मग चिडचिडापणा अ, निर्माण होतो आणि अ, आपल्या दोघांमध्ये म्हणजे मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये अ, कुठेतरी थोडासा मग दुरावा आल्यासारखा होतो. अ, प्रत्येक गोष्ट जर आपण त्यांना सांगत राहिलो, तर मग त्यांना राग येतो. तर अ, मला पालकांना हे सांगावसं वाटतं, की अ, थोडंसं वेगळं राहणं म्हणजे मुलगा आपला बिघडला अशी गोष्ट नाही अ, किंवा थोडंसं स- अ, केस वगैरे वाढवले याचा मतलब असा नाही, की मुलगा आपला हाताबाहेर गेलेला आहे. अ, तर त्यांच्या वयाप्रमाणे ते करणारच. मग त्यांना आपण थोडीशी मुभा दिली तर काय हरकत आहे? हां, पण आपल्याला एवढं म्हणजे आपल्या संस्कारावरती आपल्याला एवढा विश्वास ठेवावा लागेल, की माझे जे संस्कार आहेत ते कुठल्या फक्त वरच्या दिसण्यावरून अ, जाणार नाहीत किंवा जे मी माझ्या मुलांना शिकवलं ते फक्त कुठं जास्तीचे केस वाढवले किंवा वेगवेगळे कपडे घातले याचा अर्थ असा नाही, की आतापर्यंत आपण दिलेले संस्कार त्यांच्यावरती गेलेले आहेत. फक्त मुलांना आपल्याला एवढंच सांगायचं, की तुला तुला स्टायलिश वागायचं आहे, तुला वेगळं व्हाय- तुला वेगळं काहीतरी राहायचं आहे, तू राहू शकतो. पण इत- एवढं लक्षात लक्षात घे, तुझ्या स्वभावामध्ये अ, तुझ्या वागण्यामध्ये किंवा तुझ्या अभ्यासामध्ये त्याचा परिणाम व्हायला नको. अ, एवढी मात्र अ, खबरदारी घे आणि मग तुला जशी स्टाईल करायची तशी स्टाईल तू करू शकतोस. हे जर आपण मुलांना सांगून त्यांना थोडीशी मुभा दिली तर अ, काय हरकत आहे? कारण की बघा ना, अ, आजकाल काय जास्तीत जास्त मुलं आपले केसाची स्टाईल करतात. अ, त्याच्यावरतीच त्यांचा जास्त भर असतो आणि मग अ, मला हे मजेशीर अ, उत्तर अ, ऐकायला मिळालं खरं आणि अ, म्हणजे मनामध्ये कुठेतरी थोडंसं वाटलं, की मुलांचं कसं असतं, की अ, पुढे चालून काय केस राहणार आहेत का? आणि खरंच वेळेनुसार गंजापण म्हणजे टकलापण हे खूप लवकर यायला लागले ना. म्हणजे थोडेसे वय झालं वीस, पंचवीस, तीसच्या जवळपास गेल्यानंतर लगेच मुलांचे केस गळतात आणि मग नंतर काय होते स्टाईल करणार त्याची. तर मग काय हरकत आहे त्यांना थोडंसं अ, कटिंग वेगवेगळ्या प्रकारची करू दिली किंवा थोडेसे केस रंगवले, तर मग याच्यामध्ये थोडीशी मुभा द्यायला काय हरकत आहे त्यांना, आहे का नाही? आणि ते म्हणल्यासारखं अ, ते स्टाईल काय नंतर थोडी करू शकणार.
आणि मेन गोष्ट सांगायची म्हणजे हे ते कधी करणार? ज्यावेळेस ज्या ज्यावेळेस त्यांना त्यांचं मेन करिअर भेटणार नाही तोपर्यंत हे सगळे स्टाईल करणार. समजा आता एखादा मुलगा त्याला करिअर भेटला, एखादा पोलीसमध्ये गेला किंवा एखादा सी आर पीमध्ये गेला किंवा कोणी डॉक्टर झालं, तर त्या ठिकाणी हे ते स्टाईल करू शकतील का? नाही. कारण की त्यांना जे वातावरण ज्या वातावरणामध्ये काम करायचं, जिथलं वातावरण जसं आहे त्याला त्याप्रमाणेच राहावं लागणार आहे ना. मग त्या त्यावेळेस काय ती मुलं ती थोडी स्टाईल करणार नाही ना. मग का हरकत आहे त्यांचं करिअरच्या अगोदरच्या थोड्याशा एक दोन चार वर्षामध्ये त्यांना जर आपण हे करू दिलं, तर त्यांना मुभा दिली तर उलट आनंदामध्ये ही गोष्ट होऊन जाईल. कारण की मुलंही खुश राहतील आणि आपणही खुश राहील. फक्त एक मात्र हा हे सांगायला विसरायचं नाही की अभ्यासावरती, स्वभावावरती आणि आपल्या तुझ्या जे आपण आदरयुक्त त्यांना संस्कार दिलेला आहे त्याच्यावरती परिणाम न होऊ देता तुम्हाला ज्याप्रमाणे fashion करायची त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. ह्या गोष्टी सांगून जर तुम्ही मुलांना त्याच्या म्हणण्याप्रमाणे थोडीशी मुभा दिली, वागायला जर त्यांना परमिशन दिली तर त्या मुलांना पण आनंद वाटेल आणि आपल्यामधलं जे नातं आहे ते मित्रमैत्रिणीसारखं व्हायला वेळ नाही लागणार. तर जर आपण त्यांना प्रत्येक ठिकाणी अडवणूक जर ठेवली तर मात्र मग आपल्यामध्ये थोडासा दुरावा निर्माण होऊ शकतो. तर मग मला आज हे सांगायचं होतं, भले वरचं रूप जरी माणसाने बदललं तर आपण आत आतमध्ये जे आपण त्यांना संस्कार दिलेले आहेत ते कधी बदल बदलत नाहीत. त्यामुळं मला हा व्हिडिओ काढावा असा वाटला की तसं तर मी जा जास्त करून मुलांविषयी व्हिडिओ असतात, पण आज मी थोडासा पालकांविषयी बोलला, कारण की या गोष्टी मला कुठेतरी थोड्याशा बऱ्याच ठिकाणी दिसल्या आहेत की मुलांना आपण खरंच म्हणजे खूपच कुठल्या कुठल्या गोष्टीला टोकत असतो की अशी स्टाईल नको करू, ते नको करू, हे नको करू. त्यामुळे मला हा व्हिडिओ बनवावा असा वाटला आणि असं वाटलं की आपल्या मैत्रिणींना किंवा पालकांना थोडंसं सांगावं की वरचं रूप जरी बदललं तर आपले आतले आत्मा, आपले संस्कार हे बदलत नाही. त्यामुळे थोड्या दिवसा कसा थोड्या दिवसासाठी का होईना आपल्या मुलांना त्यांच्याप्रमाणे थोडंसं वागायला आपण मुभा देऊया आणि त्यांना त्यांचं आयुष्य थोडंसं एन्जॉय करायला देऊया. म्हणून मी हा व्हिडिओ आज तुमच्यापर्यंत आणलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि मला काही तुम्हाला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर नक्की सांगा. आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.